सध्या सायबर भामट्यांनी विविध नवे नवे फंडे वापरून सर्वसामान्यांची आर्थिक फसवणूक करण्याचा प्रकार सुरू केला आहे. अनेक जण याला बळी पडत भीतीपोटी लाखो रुपयांनी गंडविले जात असल्याच्या घटना पुढे येत आहेत. अशीच एक घटना जिल्ह्यातील आर्वी शहरात घडली आहे. एका महिलेला विदेशी गिफ्ट पाठवून ते कस्टम विभागाने पकडल्याने त्यात विदेशी चलनाचे नाणे सापडल्याने पोलीस केस टाळण्यासाठी सदर महिलेकडे पैशांची मागणी करण्यात आली. भीतीपोटी या महिलेने चक्क 27,38,000 रुपयांची रक्कम अज्ञाताच्या खात्यावर ट्रान्सफर केल्याची धक्कादायक घटना आज समोर आली आहे. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
टप्प्याटप्प्यात.
यांची ओळखी इंस्टाग्रामवर झाल्याच्या नंतर आरोपीने फिर्यादीकडून त्यांचा व्हॉट्सअप नंबर घेतला आणि व्हॉट्सअपवर त्यांची बोलणं सुरू होतं. तिथे त्यांची फ्रेंडशिप झालेली होती आणि त्या आधारे जेव्हा आरोपीने सांगितलं की तुमच्यासाठी आम्ही गिफ्ट पाठवत आहोत आणि त्याच्यामध्ये काही कॅशही आहे जे मला फिरण्याच्या कामामध्ये येणार आहे, आणि नंतर त्यांना वेगवेगळे नंबरवरून त्यांना फोन येत गेले, कधी कस्टममधून बोलतो म्हणून, कधी डिलिव्हरी बॉय बोलतो म्हणून, आणि त्यांच्याकडून वेळोवेळी असे एकूण आतापर्यंत 27,38,000 रुपये रक्कम ऑनलाईन ट्रान्झॅक्शनद्वारे घेण्यात आलेली आहे. आरोपी सध्या कुठला आहे आता अजून आम्ही तपास करत आहोत. आरोपीने आपलं ठिकाण लंडन येथे सांगितलेलं आहे, परंतु तो फ्रॉडी असू शकते. त्याचं नेमकं कुठं ठिकाण आहे याचा आम्ही शोध घेत आहोत. आणि महिलेची जी ओळखी आहे ते आताच 4 डिसेंबरपासून ओळखी झालेली आहे.